उपनगरातील लोकवस्ती वाढतीये, त्याचवेळी अनेक उपनगरांमध्ये चोऱ्या, चेन स्नॅचिंग, हाणामारी यासारखे गुन्हे वाढत आहेत. गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी लावण्यात आलेले सीसीटीव्ही बंद आहेत. तातडीनं उपनगरातील सीसीटीव्ही सुरू करावेत अशी मागणी मराठा महासंघ विद्यार्थी संघटनेनं करवीर पोलिसांकडे केली. गेल्या काही वर्षात Kolhapur च्या चारही दिशेला अनेक उपनगरं तयार झाली. या उपनगरांमध्ये लोकवस्ती वाढली आणि गुन्ह्यांचं प्रमाणही वाढले. चोरी, मारामारी, चेन स्नॅचिंग, महिलांची छेडछाड अशा गुन्ह्यांमध्ये वाढ होतीये. गुन्हेगारीवर आळा बसावा यासाठी अनेक उपनगरात सीसीटीव्ही बसवण्यात आले. त्यातून गुन्हेगारांना पकडण्यासाठी या सीसीटीव्हींची मदत झाली, पण गेल्या काही दिवसांपासून बहुतांश उपनगरातील सीसीटीव्ही यंत्रणा बंद आहे. त्यामुळे चोरी, मारामारी, चेन स्नॅचिंग अशा प्रकारांमध्ये वाढ झाली आहे. अखिल भारतीय मराठा महासंघ विद्यार्थी संघटनेच्या वतीनं आज करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. उपनगरातील सीसीटीव्ही तातडीनं सुरू करावेत अशी मागणी जिल्हाध्यक्ष प्रतीक साळुंखे यांनी केली. यावेळी धनंजय गायकवाड, सूर्यभान इंगळे, चैतन्य जाधव, सात्विक मोहिते, हर्षवर्धन शिंदे, अवधूत यादव, अक्षय नाईक, यश पवार उपस्थित होते.